नमस्कार, मी सूर्यवंशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आज बारा मे म्हणजे मदर्स डे. खरं तर आईचा कोणताच दिवस नसतो, आईमुळे सगळे दिवस असतात. पण आईच्या सन्मानार्थ मनवला जाणारा हा दिवस बारा मे म्हणजे मदर्स डे. त्यामुळे आज मी आईवरती एक कविता सादर करणार आहे. ही कविता भास्कर दामोदर पाळंदे यांनी लिहिलेली आहे. चला तर मग ऐकूया आजची कविता. थोर तुझे उपकार, थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार, वदत विनोदे हसत सोडी कोणी दुधाची धार. नीज न आली तर गीत म्हणे, नीज न आली तर गीत म्हणे, प्रेमजीचे अनिवार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. येई दुखणे तेव्हा मजला कोण करी उपचार, येई दुखणे तेव्हा मजला कोण करी उपचार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. कोण कडेवर घेऊन फिरवी, कोण कडेवर घेऊन फिरवी, चित्त लोभ अपार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. बाळक दुर्बळ होतो तेव्हा, बालक दुर्बळ होतो तेव्हा रक्षण केले फार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. त्वांची शिकविले वाढवले त्वा, आहे मजवर भार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. स्मरण तुझ्या या दृढ ममतेचे, स्मरण तुझ्या या दृढ ममतेचे होते वारंवार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. नित्य करावे सहाय्य तुला मी, नित्य करावे सहाय्य तुला मी, हा माझा अधिकार. थोर तुझे उपकार आई, थोर तुझे उपकार. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.